जालना महानगरपालिकेवर पहिले महापौर विष्णुभाऊ पाचफुले होणार, युवा सेनेचे समन्वयक शुभम टेकाळे यांचा दावा. महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकणार, युवा सेनेचे समन्वयक शुभम टेकाळे. आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून सर्वच पक्ष आपापल्या तयारीला लागले. जालना महानगरपालिकेवर पहिले महापौर शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले होणार असल्याचा दावा शिव युवा सेनेचे समन्वयक शुभम टेकाळे यांनी केलाय. महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकणार असल्याचा दावा युवा सेनेचे समन्वयक शुभम टेकाळे यांनी केलाय.
अ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार, काय वाटतं तुम्हाला?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जालना शहर महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल यात तिळमात्र शंका आम्हाला नाही. आमचे नेते आदरणीय आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व स्थानिक स स्वराज्य संस्थांची निवडणुका आम्ही या ठिकाणी लढणार आणि शिवसेनेचाच भगवा झेंडा या महानगरपालिकेवरती प फडकणार.
अ, महापौर कोण होणार, काय वाटतं तुम्हाला, कोणा पक्षाचा होणार?
शिवसेनेचाच पहिला महापौर खोतकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सु खोतकर साहेबांनी जे नाव महापौर पदाचं डिक्लेअर केलं विष्णुभाऊ पाचफुले, हाच शिवसेनेचा पहिला महापौर जालना महानगरपालिकेवर बसेल.